नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पावसाची तीव्रता वाढत चालली आहे, कारणही तसंच आहे. आता सध्याला परिस्थिती पाहायला गेली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच कर्नाटकामध्ये आणि इकडून बंगालच्या उपसागरामध्ये पावसाचे ढग महाराष्ट्राच्या दिशेने येताना दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगली, सोलापूर, हैदराबाद ह्या जे पट्ट्यात आहे मुंबईपर्यंत हे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले आहे आत्ता सध्याला. आणि सातारा, अकलूज, सोलापूर, विजयपूर म्हणजे सोलापूर, कलबुर्गी ह्याही भागात कमी दा दाबाचा पट्टा आहे. त्यामुळे रात्रभर पाऊस असायची असण्याची शक्यता ह्या भागात दिसून येते. सांगली, रत्नागिरी, गोकाक, पणजी सध्याला हलका मध्यम ते जोरदार पाऊस चालू आहे सांगली भागातून. दापोली, सातारा, अकलूज, पुणे ह्या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस चालू आहे. मुंबई परिसरातून हलकासा पाऊस चालू आहे. आणि इकडे बीडला लोणार लोणारकडून एक मुसळधार पावसाचा ढग येतो आहे बीड साईडला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या साईडला हलका मध्यम जोरदार पावसाचे ढग आहेत. जालना, लोणार, हिंगोली ह्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची ढग निर्मिती झालेली आहे. आणि इकडे मजलगाव, परभणी, परळी, अहमदपूर हा अतिमुसळधार पावसाचा ढग काहीच बीड ह्या परिसरात सरकत आहे. उद्या अकरापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र दापोली, पुणे, अकलूज, सोलापूर, लातूर, बीड, सांगलीचा काही परिसर, सांगलीचा म्हणजे उत्तर भागातून विकसित आहे. त्यामुळे अकरापासूनच उद्या पावसाला सुरुवात, म्हणजे रात्रभर पाऊस असणार आहे, दिवसभर उद्या पाऊस असणार आहे. पुणे, अहमदनगर, बीडा, छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्या परिसरातून तो कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू उत्तरेकडे सरकताना दिसत आहे आणि ह्या भागातूनच पाऊस मुसळधार देऊन पाऊस पुढे सरकत आहे. साधारणतः या चोवीस तासामध्ये पणजी ते रत्नागिरी पट्टा, सिंधुदुर्ग, सांगली ह्या स्वरूपात क पट्ट्यामध्ये मध्यम ते मुसळधार व कोकणपट्टी साईडला सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते रत्नागिरीच्या वरच्या पट्ट्यात मुंबईपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, पुणे, दापोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, वाडा, पालघर, जुन्नर ह्याही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी अतिवृष्टी नाकारता येत नाही. वलसाड शि वलसाड, सिल्वासा, व्यारा, नवापूर, सुरत ह्याही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. जळगाव, चाळीसगाव, पालोरा, जळगाव, सिल्लोड, <clears throat> Malegaon ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस शक्यता आहे. जळगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, अहमदनगर ह्याही भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, वैजापूर ह्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. जळगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार सरी येण्याची शक्यतासुद्धा आहे खामगाव परिसरात.
आणि पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, जिंतूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जिंतूर परिसरातून पावसाचा जोर थोडासा कमी वाटतोय. उद्या चोवीस तासानंतर बीड, काळीज, परळी, मजलगाव, परभणी, अहमदपूर ह्या भागातून पावसाचा जोर कमी झाल्यासारखा दिसत आहे. सोलापूर, तुळजापूर, पेठ ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बार्शीकडे लातूर, उदगीर, बसव कल्याण हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. लो अकोला, वाशिम, पुसाड, करंजा, यवतमाळ ह्या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी, नांदेड, अहमदपूर, डिगलोर, उदगीर, निजामाबाद ह्या भागातून पावसाचा जोर थोडासा ओसरल्यासारखा दिसत आहे. हलका मध्यम पाऊस असणार आहे तिथं. अम अचलपूर, अमरावती, आर्वी, वारुड, मुलटी व सासूर, कोंडली, नागपूर ह्याही पट्ट्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. करंजा, यवतमाळ, पुसाड, आदिलाबाद, वाणी ह्या परिसरात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. इकडे दक्षिणेकडे इकडे परत नागपूर परिसरात पाहायला गेलं, भंडारा, उमर उमरेड, वर्धा, देसाईगंज, गोंदिया परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर, गडचिरोली परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आसिफाबाद आणि अहेरी ह्याही पट्ट्यात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. अहेरी, ब्रह्मगड, नारायणपूर, कापसी ह्याही पट्ट्यात हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे खाली मेसेज आला होता, गाणगापूरला पाऊस कधी असणार आहे? तर गाणगापूरला सुद्धा हलका मध्यम उद्या पाऊस असणार आहे. सध्या पाऊस तिथं आहे जोरदार. जरा मेसेज करून सांगा तुम्ही. जेजुरी, बारामती, डाऊन, करमाळा, जामखेड, अहमदनगर याही भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी उत्तर साईडला मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा, कराड कराड वडूज, विटा या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता वाटते. आणि इकडे बारामती, इंदापूर, बार्शी, सोलापूर पट्ट्यातसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे वडूज परिसरातून. सांगली, जत ह्या पट्ट्यात हलका मध्यम, एखाद दुसरी सरी मुसळधार पावसाची शक्यता वाटते. कर्नाटक पट्ट्यात, कोल्हापूर पट्ट्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. कराड, कोल्हापूर पट्टा चांगला आहे. दांडगाव दांडगाव, नवापूर आणि नंदुरबार, साक्री, श्रीराम शिरपूर, चेंदवा या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, पालोरा, धुळे या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार पाहायला गेलं तर संपूर्ण उत्तर ते वायू कोपऱ्यापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल. कोकणपट्टीत मुसळधार पाऊस पडेल आणि उर्वरित भागातून पाऊस हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.